महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती बहुजन समाजाने एकत्रित साजरी करावी. माननीय किरण माळी. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. चवंडोळी, तालुका पनवेल येथे दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी तक्षशिला बुद्ध विहार कमिटी व रमाई महिला मंडळ चवंडोळी यांच्या वतीने भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती असा संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय हरिभक्त पारायण अनंत मोरे महाराज, तर प्रमुख पाहुणे माननीय सरपंच भारतीताई चितळे, उपसरपंच नीलमताई ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ते किरण माळी, विजय मुरकुटे, दशरथ गायकर, योगेश मुरकुटे, पेण तालुका अध्यक्ष माननीय चंद्रकांतदादा सोनवणे, ॲडव्होकेट अरुण शिरसाट, जयंती महोत्सव कमिटीचे अध्यक्ष माननीय अक्षय गायकवाड आदी उपस्थित होते. प्रथम आलेल्या सर्व पाहुण्यांचे कमिटीच्या वतीने स्वागत करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवर व कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण अनंत मोरे महाराज, सरपंच भारतीताई चितळे, दशरथ गायकर आदींनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते माननीय किरण माने यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितले की येणाऱ्या काळात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अठरा पगड आणि जाती आणि बारा बलुतेदार बहुजन समाजाने एकत्र येऊन करण्याचे आवाहन केले आणि त्याची सुरुवात आमच्या चावंडोळी विभागातून करणार असल्याचे घोषित केले. त्याचबरोबर प्रत्येक बहुजनांच्या घरात या थोर महामानवांचे फोटो असायला पाहिजे असे मत त्यांनी मांडले. त्यावेळी उपस्थित जनसमुदायाने त्यांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक तथा प्रवचनकार व रायगड समाजभूषण माननीय संतोष जाधव यांनी आपल्या मधुरवाणीने महापुरुषांचा इतिहास जनसमुदायासमोर मांडून सर्वांना मंत्रमुग्ध केले. या प्रसंगी जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेणाऱ्या कलाकारांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शेवटी सर्वांचे आभार मानून सरंतई घेऊन कार्यक्रमाचे समारोप झाले.
मनामध्ये आली पाहिजे. आणि डोहाळे लागताना जे आईने केले म्हणून युग प्रवर्तक घडतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये प्रवर्तक व्याकुळ झाले होते. एकोणीसशे सोळाशे पंचेचाळीस मध्ये लोहगडावर तुकाराम महाराज जेव्हा आले होते त्यावेळी छत्रपती बाल अवस्थेत असताना आले आणि तुकाराम महाराजांचं कीर्तन प्रवचन ऐकलं आणि त्यांचे स्वाधीन झाले. महासाहेबांना वाटलं की शिवाजी महाराजांनी तर ह्या हातामध्ये जर तलवारीच्या ऐवजी जर टाळ घेतले तर माझे स्वप्न भंग पावतील. या देशामध्ये या आमच्या आया बहिणीच्या.
साहेब, आपलं नाव?
अ, माझं नाव संतोष पद्माकर जाधव. मी सध्या रायगड जिल्ह्यामध्ये अ, संस्कार सचिव म्हणून काम करत आहे. मी ह्या चांडोली गावाचा एक अ, या गावामध्ये मी धार्मिक, सामाजिक, राजकीय अ, काम करत असताना मी सध्या अ, बौद्धाचार्य आणि केंद्र शिक्षक आहे.
हां, आजच्या जयंतीविषयी आपण काय सांगू शकाल?
आजच्या जयंतीविषयी जर सांगायचं झालं तर अ, ज्यावेळी आम्ही लहान बालावस्थेत असताना आम्ही ज्या एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये ज्या जयंत्या साजऱ्या झाल्या, ज्यावेळी ह्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची लाईटची व्यवस्था नसतानासुद्धा गॅसबत्तीवरती ह्या गावामध्ये जयंती साजरी केली जात होती.
हां हां
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार आणि विचारांना प्रेरणा देण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जिवंत करण्यासाठी आणि ठेवण्यासाठी ज्या मंडळांनी, ज्या आमच्या जुन्या जाणत्या ज्येष्ठ लोकांनी जे काम केलं त्याचीच प्रेरणा घेऊन आजसुद्धा आम्ही हा जयंतीचा कार्यक्रम राबवतो.
साधारणतः ही किती वर्षापूर्वीची जयंती साजरी केली आणि आता साधारण किती वर्ष झाली?
जवळजवळ ही आमची चाळीसच्या पुढे, मला वाटतं तर चाळीस वर्ष होऊन गेले, पन्ना पन्नास सेहेचाळीस वर्ष जवळजवळ ह्या आमची जयंती साजरी होती. म्हणजे ऐंशीपासून आजपर्यंत सेहेचाळीसवी जयंती आम्ही साजरी केलेली आहे आणि पुढेही असे आम्ही करत राहणार. आज आजची जी जयंती झाली ती महापुरुषांची जयंती झाली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महापुरुषांचे विचार आपल्या जवळ घेऊन इतरांना प्रेरणा दिली, तेच आजसुद्धा आम्ही तोच काम करत आहोत.
नाही, आता ही जी जयंती साजरी करता साजरी करत असताना यापूर्वीची जयंती ज्यांनी साजरी केली ती आजचे कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत का?
ते निवडक लोक आमच्याकडे आहेत. आज या ठिकाणी आजसुद्धा ह्या भीमज्योत नवतरुण मंडळामध्ये ऐंशी ऐंशीच्या दशकामध्ये काम करणारी लोकं म्हणजे आदरणीय बबनजी सताने माझ्या समवेत आहेत. त्याच्यानंतर आमचे बालकृष्ण चितळे आहेत, आमचे वसंतजी चितळे आहेत, ते सुद्धा ह्या ठिकाणी. पण वसंत चितळ्यांचे जावई आमच्या जोडीला नेहमी असतात, त्यांच्या सासऱ्याची प्रेरणा घेऊन ते सुद्धा आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आहे. महेशजी चितळे आहेत, राहुलजी चितळे आहेत. आणि अशा पद्धतीने आज आजची जी जयंती झाली ती अठरा वर्षाच्या पुढे अठरा ते चोवीस पंचवीस वर्षाच्या मुलाने आज महापुरुषांची जयंती साजरी करण्याचं ठरवलेलं आहे. हा सर्वात मोठा मानस त्यांनी ह्या ठिकाणी
येणाऱ्या काळामध्ये आपण ही जयंती साजरी करताना दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा तुम्ही साजरी कराल त्या दृष्टीने काय दृष्टिकोन समोर ठेवलेला आहे का?
त्या दृष्टिकोनातून आम्ही समोर असा उद्देश ठेवला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जर जिवंत ठेवायचे असेल तर ह्या ठिकाणी बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं, आमच्या डोक्यामध्ये घातलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांची जयंती कसं तर कुठल्या तरी वस्तुरूपात, मग ते एखादा प्रेरणा देणारा झाड असेल, वृक्ष असेल किंवा अनेक संतांचे विचार, मग ती महिला असेल किंवा तरुण असेल, अशा परत पोचवण्यासाठी त्यांना संधी आम्ही ह्या ठिकाणी देणार आहोत. त्यांना प्रेरणा देऊन त्यांच्याकडून आम्ही विचार ऐकणार आहोत, तरच आम्हाला खरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज परत साजरी केली हे साध्य होणार आहे.
पण मला सांगा, येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व समाजाला बरोबर घेऊन जयंती करता की फक्त आपल्या समाजापुरतं तुम्ही जयंती करायचं ठरवलेलं आहे?
अगदी चांगल्या पद्धतीने तुम्ही साहेब उत्तर प्रश्नाचं हे केलेलं आहे. आमची हीच संकल्पना आजपासून, आजची जयंती हीच आगळी वेगळी होती. आम्ही इतर समाजाला घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच नव्हे तर मग ते महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज असतील, सावता माळे अशा अनेक साधू संतांचे विचार घेऊन राजर्षी शाहू महाराजपासून आम्ही इतर जाती धर्माच्या लोकांना आजही आमंत्रित केले आणि पुढच्या पुढे आम्ही असंच करणार आहोत.
अशा प्रकारची जयंती साजरी केली की जेणेकरून तुमच्या पंचकृषीमध्ये किंवा तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा पायंडा पडेल अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन बातम्यांसाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.